मॉस्कोवरील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. भारत आणि रशियाचं सरकार हे नागरिकांच्या पाठीशी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय.
सब माता बहन बेटियों का भी।
पाहुयात पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणालेत. मॉस्कोवरील दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो. पीडितांच्या कुटुंबियांसोबत आम्ही आहोत. या दुःखाच्या काळात भारत आणि रशियाचं सरकार लोकांच्या पाठीशी उभं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटद्वारे सांत्वन केलंय.